shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमा जी गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते, ही एक महत्त्वाची धार्मिक तिथी आहे. या दिवशी गुरुजनांचा आदर करण्याची आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची प्रथा आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद घेतले जातात, कारण गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती असणे खूप महत्त्वाचे आहे. गुरुचरित्रामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. आणि म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद हे घेतले जातात. तसेच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. या गुरुपौर्णिमेला विष्णूंची पूजा, मंत्रजप आणि नामस्मरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, सत्यनारायणाची कथा सांगणे आणि गुरूंची पूजा करणे यासारख्या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमेला उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. कितीही कठीणातील कठीण इच्छा स्वामी पूर्ण करतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यावर्षी गुरुपौर्णिमेला अतिशय सुवर्ण योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे, कारण गुरुवार हा गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही गुरुपौर्णिमा देखील आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व दिले जाते, कारण या वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. आपले स्वामी या वृक्षामध्ये वास करत असतात आणि म्हणूनच आपल्याला या झाडाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. उंबराच्या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे.
असे मानले जाते की जर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण केली तर आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह हा बलवान होतो. यासोबतच पैशासंबंधित समस्या देखील दूर होतात, कारण शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो आणि असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीत शुक्रग्रह मजबूत स्थितीत असतो त्याला धन, ऐश्वर यांची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीतील शुक्रग्रह हा कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. आणि म्हणून जर तुम्ही गुरुपौर्णिमेला हा उपाय जर केला तर तुम्हाला श्रीमंत होण्यासोबतच तुमच्या अनेक समस्या देखील दूर होतील. तसेच जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल किंवा तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहे परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल तर अशा सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, दुःख असेल, घरामध्ये काही इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, यामुळे घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल किंवा घरामध्ये कुठलंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल किंवा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल, तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय गुरुपौर्णिमेला आवर्जून न चुकता करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला आवर्जून घालायची आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. आपल्या गुरूंची पूजा करायची आहेत. आपले गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला जी काही सेवा होईल ती सेवा आवर्जून करायची आहे. आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तेल देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर ना आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे. एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध. त्यासोबतच तुम्हाला एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि एक पिवळं फूल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे.
यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच पिवळ्या अक्षता तुम्हाला तयार करून घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या पानावर तुम्हाला एक सुपारी, एक बदाम आणि एक खारीक तुम्हाला ठेवायचे आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. उंबराच्या झाडापाशी गेल्यानंतरनं सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं त्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतरनं या वृक्षाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. जे पिवळे तांदूळ आपण घेऊन गेलो होतो तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताची मूठ घट्ट बंद करायची आहेत. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तुम्हाला 3 वेळा म्हणायचे आहेत. मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहेत आणि हे तांदूळ तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करायचे आहेत. यानंतर आपण जे विड्याचं पान घेतलेलं आहे त्या पानावर एक सुपारी, एक खारीक आणि एक बदाम आहे, तर ते पान देखील आपल्याला त्या झाडाच्या मुळापाशी ठेवायचं आहे. यानंतर या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या मनातील इच्छा मनोकामना जी आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. आपलं मस्तक या झाडाला टेकवायचं आहे आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी काही दुःख आहेत तर ती दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी जी माती असते तर ती थोडीशी माती घरी घेऊन यायची आहेत आणि घरी आणल्यानंतर ती आपल्या घरातल्या एखाद्या कुंडीमध्ये टाकायची आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी या वृक्षाची माती आणून आपल्या घरामधल्या कुंडीमध्ये टाकली तर घरामध्ये जर पती पत्नीचे वारंवार भांडणं होत असेल तर ते दूर होतात. घरामध्ये काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर तो देखील दूर होतो आणि जमिनी संबंधित काही समस्या असतील तर त्या देखील नष्ट होतात. कारण साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून या औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती आणि या उंबराच्या झाडाला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. जो व्यक्ती या झाडाचे पूजन भक्तीने करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तसेच या झाडाचे दर्शन केल्याने त्या व्यक्तीची उग्रता देखील शांत होईल.
जर आपण या झाडाला प्रदक्षिणा केल्या तर आपल्याला अपत्य प्राप्ती होते, तसेच जन्मांतरीची जी पाप आहेत तर ते देखील नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. आणि गुरुपौर्णिमा हा आपल्या गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे. तुम्ही बघितलं असेल या गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक स्वामी सेवेकरी गुरुचरित्राचं पारायण करत असतात, कुणी स्वामीचरित्र वाचत असतं, कुणी स्वामींचा नामजप करत असते. तर अशा अनेक वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत तर त्या गुरुपौर्णिमेनिमित्त केल्या जातात. आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. गुरुपौर्णिमेला उंबराच्या झाडाची पूजा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य हे सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.